कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सानिका संभाजी कुंभार वय 22 वर्ष ही तरुणी सकाळी झोपेतून उठली. घरात कोणीही नसल्याने तरुणी एकटीच होती आणि 9 वाजेच्या दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. करवीर तालुक्यातील कोतळी येथील ही भयानक घटना आहे. असं कुणासोबतही घडू नये याबाबत अधिक माहिती अशी की कोतळी तालुका करवीर येथील सानिका संभाजी कुंभार ही युवती भोगावती महाविद्यालयात BComच्या शेवटच्या वर्गात शिकत होती. सोमवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घरात कोणीही नसल्याचे पाहून तरुणीने स्वयंपाकघरात जात दोरीने गळफास लावून घेत आत्महत्या केली. कुटुंबातील सदस्य आल्यानंतर तिला उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. मृत्यूचे कारण समजू शकले नाही. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास करवीर पोलीस करत आहेत.